जामनेर तालुक्यातील वाकोद साखरादेवी येथे भटक्या विमुक्त जाती जमाती एकत्र येण्याचं आवाहन वरिष्ठ सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांनी अध्यक्षस्थानी भाषणात समाज एकत्रीकरणाचं आवाहन केलं. यावेळी शिंदे यांनी साखरादेवीसाठी ज्यांनी 1 एकर जागा करून दिली असे जोशी समाजाचे दानवीर किशोर महाराज यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच प्राचार्य बाबूराव शिंदे यांनी मेळाव्यास उज्ज्वलाताई गोसावी, भटक्या विमुक्त समाज संघटनेचे अध्यक्ष साहेबराव बाबर, सरपंच सुरेश जोशी, सुनील जोशी, जोशी समाजाचे बुलंद आवाज नंदू मंडळे, भराडी जोगी समाज संघटनेचे कैलास पवार, उत्तम सनसे, साखरादेवी येथील कार्यक्रमाचे आयोजक किशोर गोसावी, मुनीलाल गोसावी, सिल्लोड येथील संदीप शिंदे, सतीश शिंदे, सुरेश साळुंके, प्रकाश शिंदे, विनोद साळुंके, मोहन शिंदे आदी मान्यवर उपस्थित. साखरादेवी येथे मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सुदाम शिंदे यांनी शैक्षणिक क्षेत्राला भर दिला. शासनाच्या अनेक योजना आहेत ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आपण स्थानिक आवाज उठवा, आम्ही मुंबईत बाजू मांडू असे आश्वासन दिले. यावेळेस किशोर महाराज यांनी भटक्या समाजासाठी जे जे मला करता येईल ते मी पूर्ण मदत करेल. मी कुठे असलो तरी माझा मुलगा सुमित जोशी, नवयुवक कार्यकर्ता, सदैव आपल्या सेवेत हजर राहील. यावेळेस शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानच्या वतीने प्राचार्य बाबूराव शिंदे यांनी जनजागृती केली. तसेच पत्रकार विकास जगताप यांनी समाजाच्या अडीअडचणींसाठी जे काही करता येईल ते मी सदैव करत राहील. यावेळेस रोजगार निमित्त युवकांनी संघटना, शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, सामाजिक न्याय मिळणे यावर विशेष भर देणे, तसेच या मेळाव्याद्वारे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, सिल्लोड, संभाजीनगर सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुदाम शिंदे यांनी या संघटनेमध्ये प्रत्येक समाजसेवकाचा विचार केला जाईल असा पुढाकार घेतलाय.
धर्मगुरूंना विनंती करतो की आपले विचार या ठिकाणी मांडावेत, समाजाला प्रबोधन करावं आणि आपल्या या वाणीतून आशीर्वाद द्यावा आणि हे समाजाचं, साहेबराव, एक मिनिट, समाजाची उन्नती व्हावी असा आशीर्वाद द्यावा. समाजाच्या दुःखामध्ये सर्व समाज बांधव एकत्र येऊन आपले प्रश्न कसे सोडतील असं त्यांना बळ द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी समाजाला प्रबोधन करावं. किशोरजी महाराज.
साखरादेवी देवस्थान आशीर्वाद द्या. इथं जे आलेले लोक आहेत, स्टेजवरती बसलेले सर, शिंदे सर, ताई, सुलताभाऊ सरपंच, आलेले सगळे पाहुणे मंडळी आणि आज पाचवी माळ आहे. आपण सगळेच लोक एका जाती धर्माचे असून आपल्या शरीरामध्ये हे एकच रक्त आहे. पण मला बरेच दिवसापासून काही गोष्टी आढळतात आणि मी विचार करतो की आपला समाज दिवसा काही बोलतो आणि रात्री दुसऱ्याला काही हात देऊन त्या ठिकाणी विकतो. म्हणून समाज एक खट्टी होत नाही, समाजाचा कोणी नेता होत नाही. समाजाचे लोक एक दुसऱ्याला बोलतात. बरेच विदेशात विदेशात जाऊन 200 कंट्री फिरून आलो, मला माहिती आहे.
धन्यवाद. पण मला ह्या समाजाबद्दल काही गोष्टी रात्रंदिवस डोक्यामध्ये येत असतात की माझा समाज कुठंतरी विगोनं भरलेला आहे. समाजात युगो खूप आहे. मी कसा, माझी प्रॉपर्टी कशी, माझं मन कसं, माझं शरीर कसं, ह्या गोष्टीवर ते त्याचे विचार होऊन तो कुठंतरी पांगत गेलेला आहे. आपल्या आपल्या समाजामध्ये खूप झगडे, खूप दुश्मनी, खूप चुगलखोऱ्या आणि खूप म्हणजे असे काही डोमेस्टिक प्रॉब्लेम आहे, त्याला आपण दूर नाही करू शकत. आपल्या समाजाला यूज करून बरेचसे नेते,
बरोबर साहेब,
बरेचसे म्हणजे बिझनेसमॅन मोठे झाले आणि आपण जे आपल्या समाजाला आश्वासन देतो ना की मी अर्ध्या रात्री उठून तुम्हाला मदत करेन, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं. काही कोणी कोणाला मदत करत नाही. बसलेले लय कमी लोक इथं. मी सगळ्या मुलांना, मुलींना आणि जे काही काम करण्याची शक्ती त्यांच्यात असेल त्यांना हेच सांगेल की तुम्ही समाज
कार्यक्रम माझे मुंबईचे मित्र म्हणलं आपल्याला साखरादेवीला जायचं. म्हणलं साहेब कार्यक्रम काय? कार्यक्रम कुठलाही, आपण काय राजकीय पुढारी नाहोत, आपण कुठल्या पदाधिकारी किंवा कुठल्या पक्षासाठी कुठल्या ह्याच्यासाठी काम नाही, फक्त जायचं आणि मला ते बघायचं ती साखरादेवी काय आहे. आणि आपला समाज म्हणे कोणी सांगितलं म्हणे आपली भटक्यांची पंढरी आहे. तर महाराज इथे येण्याचा उद्देश म्हणजे कुठल्या राजकीय चळवळीशी पक्षाशी असा नाहीये, पण ज्यावेळेस इथलं मी परिस्थिती बघितली, मी पोलीस अधिकारी आहे, 30 वर्ष पोलीस खात्यात काम केलेलं आहे. पोलीस खात्यात 30 वर्ष काम करत असताना प्रत्येक जाती, धर्म, समाज यांची सेवा करण्याचा योग आलेला आहे. बऱ्याच वेळा पोलिसाविषयी समाजामध्ये गैरसमज आहे. पोलीस आता तो माझ्या बांधवासमोर बोलायला मला काय वाईट वाटणार नाही, पोलीस पैसे खातात आणि काम करत नाही. सर्वच पोलीस पैसे खात नाही, त्याच्यातली काही संस्कारी जातीवंत आहेत. त्याच्यामुळे ही पोलीस खात्यातील जे पोलीस खात्याची प्रतिष्ठा अजूनही टिकून आहे आणि पोलीस खात्याला लोक अजूनही रिस्पेक्ट करत आहे. तर इथे येण्याचा उद्देश असा आहे की पोलीस खात्यातील सेवा पूर्ण झाल्यानंतर 2007 मध्ये शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान मी आणि माझे बंधू प्राचार्य बाबुराव शिंदे आम्ही स्थापन केली होती आणि याच्या मार्फतीमध्ये आम्ही इतर समाजामध्ये छोटे मोठे कार्यक्रम त्यांची फक्त सेवा करण्याचं काम करत होतो. 2007 पासून ते 2025 पर्यंत कुठल्याही राजकीय पक्ष संघटन याच्यासाठी आम्ही कार्य केलं नाही आणि याला कधी प्रसिद्धीही दिली नाही.
आता म्हणलं इथं आपल्या समाजाला म्हणले आपला आता माझा स्वरूपे पाटील म्हणल्यानंतर यातला अर्धा समाज आमच्यात माझे आजोबांना ओळखतो. तर त्या म्हणलं चला आपले कोण असेल भेटला त्याचं कोणी पण तू नातू असेल तर आपला थोडा परिचय तर होईल, म्हणून हे आम्ही आमचं संपर्क अभियान चला आपल्या समाजातील जे आपल्या भटक्या विमुक्त जाती आहे, मी माझ्या नाथपंथी डवरी गोसावी समाजासाठी आलेलो नाही, पण माझ्या भटक्या विमुक्त जो समाज आहे त्या समाजाला समाजाची आपली ओळख व्हावी, त्या समाजाचा आपला संपर्क राहावा, त्या समाजासाठी आपल्याला काहीतरी करण्याची संधी मिळावी, हा त्याचा आमचा प्रामाणिक उद्देश आहे. आणि तो उद्देश आज माझा असा सार्थ झाला की मला किशोरजी महाराज सारखे जे गुरुवर्य आहेत आपल्या समाजामध्ये, असे पण लोक आहेत जे जे शिकलेले जरी नसले तरी 200 देशामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.